आता आपण आहोत कुस्तीची पूर्वापार परंपरा जपणाऱ्या मोतीबाग तालमीत. या मोतीबाग तालमीनं फक्त महाराष्ट्रालाच नाही तर भारताला अनेक नामवंत कुस्तीपटू दिलेले आहेत. आणि याच मोतीबाग तालमीत आज आपण जाणून घेणार आहोत की ही महाराष्ट्राची अस्सल मातीतली कुस्ती नेमकी खेळतात तरी कशी.
महाराष्ट्रात गुरुकुल परंपरा ही अनेक वर्षांपासून जोपासली जाते. सध्या जरी ही परंपरा दुर्मिळ होत चालली असली तरी कुस्तीत मात्र अजूनही गुरु शिष्य परंपरा जोपासली जाते. आजही दादूंच्या या मोतीबाग तालमीत त्यांचा प्रत्येक शिष्य हा कुस्तीच्या परंपरा जपतोय. इथे कुस्ती ही पारंपरिक पद्धतीने खेळली जाते. कुस्तीचा आखाडा सजतो तो लाल मातीमुळे. आखाड्यातील ही माती ही या खेळासारखी अस्सल सुगंधी असते. या लाल मातीलाही स्वतःची अशी एक खास ओळख आहे.
ही माती आपल्या शेतामध्ये असती. ती माती आणायची, चाळायची, त्याच्यामध्ये तेल, लिंबू, कापूर, ह्या सर्व त्याच्याजवळ आडी पासा हे आहेत, ताक, दही, हे सर्व करून ती माती तयार करून मग ते आपल्याला कुस्ती करायला येते. नुसती माती टाकून आपण कुस्ती जर केली तर ते जमत नाही. तर ह्या बऱ्याच गोष्टी त्यात टाकावं लागतं.
कुस्ती हा शक्ती आणि युक्तीचा खेळ आणि म्हणूनच यात कुस्तीपटूचं खरं कसब पणाला लागतं. यात आहे ऍक्शन, चपळाई आणि हो, डावपेच टाकताना बुद्धीची कसरतही. पण धोबी पछाड, एकलंगी हे कुस्तीतील डाव म्हणजे नेमकं असतं तरी काय?
कुस्तीमध्ये जवळजवळ पन्नास डाव आहे, पण कुस्ती करणारा पोरगं जे पॅटेंट आहे ते चार पाच डावच फिक्स बरं आहे. जास्ती डावामध्ये पैलवान हा होत नाही. पाच सहा डाव जर त्याचा फिक्स असलं तर ते बस आहे. पण ते फिक्समध्ये त्याला फास्ट पट काढणे, हात झुकवणे, डुबणे, काय खाली गेल्यानंतर घुटना स्वारी, घिसा मारणे, पुट्टी मारणे, ढाक मारणे, हप्ता भरणे, एकलंगी घालणे, स्वारी घालणे, हे जर त्या मुलाला ह्या प्रॅक्टिस फिक्स असल्या तर ते, आणि खाली गेल्यानंतर पलटी मारणे, हात काढून जलद निघणे, ह्या गोष्टी ज्या प पोरा मुलाला आल्यानंतर ते शंभर टक्के पोरगं पैलवान होतं.
कुस्तीतल्या चपळतेनं आणि ऍक्शनमुळे या खेळानं आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. त्याचबरोबर प्रत्येक मल्लाचं पिळदार शरीर हेही सगळ्यांचं तितकंच लक्ष वेधतं. आणि यात सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मल्लांचा खुराक.
जेवणामध्ये भात वर्ज्य काय, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मटणमध्ये आणि भाजीपाल्यामध्ये टमॅटो, गाजर, दूध भोपळा, दोडका, भेंडी, पोकळा, पालक भाजी जास्ती सर्व मिक्स करून जर पैलवांना खाल्लं, त्यात बटाटो थोडा, तर अति चांगला आहे. आणि आठवड्यातनं दोन वेळा त्यांच्या आवडीन समजा कोंबडा, मासा काय खायचं, पण मासा मटणापेक्षा कोंबडा चांगला काय हे खुराक. आणि सकाळी संध्याकाळी दीड दीड लिटर थंडाई, दूध, पुन्हा ज्यूस आणि फळं, फळामध्ये केळं न खाता सफरचंद, चिक्कू ही फळं जास्ती खाली पाहिजे. आणि कोथमीर, वाळू, गाजर या या कच्च्या भाज्या ज्या आहेत त्याला ताकद जास्त आहे.
महाराष्ट्राच्या लाल मातीतली ही कुस्ती आज होते मॅटवर, पण असं असलं तरी भारतीय मल्ल तयार होतात ते याच मातीच्या आखाड्यात. मॅटच्या कुस्तीमुळे या खेळाला एक वेगळं रूप मिळालं हे खरं, पण त्याचबरोबर या कुस्तीचं हे अस्सल रूप असंच टिकून राहील अशी खात्रीही जाणकारांना वाटते.
मातीतली सोडली तर ते मातीतले पैलवान जे काय होऊन वर येणार ते मॅटवर येणार नाहीत. आणि नुसतं मॅटच्याच मागं लागलं तर मॅटवर सगळ्यांना पदकं मिळ प प प पदक मिळते असं नाही. तिकडे जर पदक मिळत नाही म्हटलं मी त्या खेळावर दुर्लक्ष होणार. दोन्ही कुस्त्या संपतील. मॅटवरील संपलं, मातीतली सोडलं, दोन्ही चाललं. कच्चं मटेरियल आणि पक्कं मटेरियल तयार झालं पाहिजे. कच्चं मटेरियल तयार झाल्याशिवाय पक्कं मटेरियल तयार होणारच नाही.
हे पक्क तयार होण्यासाठी तरुण आणि लहान मुलांमध्ये मेहनत करायची तयारी आहे.
की आता कुस्तीला चांगली चालना मिळालेली आहे. प्रत्येक खेडेगावामध्ये फड चांगले भरायला आहेत.
भारतीय मल्लांनी कुस्तीच्या सात प्रकारातील सातही गोल्ड मेडल्स आपल्या नावावर केली. भारतात कुस्ती खेळण्याचं प्रमाण हे इतर कोणत्याही देशापेक्षा अनेक टक्क्यांनी जास्त आहे. पण असं असलं तरीही आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपले खेळाडू सपाटून मार खातात.
कुस्ती हा महाराष्ट्रातील अस्सल मातीतला खेळ, पण या अस्सल मातीतल्या खेळाची सध्या महाराष्ट्रात दुर्दशा होते. आणि याला सगळ्यात मोठं जे कारण ठरलंय ते आहे की शासनाकडनं या खेळाडूंना न मिळणाऱ्या अद्ययावत सोयी सुविधा.
कुस्तीचा उगम जरी आपल्या इथे झाला असला तरी महाराष्ट्रात या खेळाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. कुठे कुस्तीपटूंना राहायला जागा नाही तर कुठे त्यांना व्यायामाला अद्ययावत सोयी सुविधा नाहीत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आखाड्यांचीही अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. कुस्ती जरी बदलली असली तरी अजूनही महाराष्ट्रातील आखाड्यात मॅट उपलब्ध नाही आणि याला सर्वात मोठं कारण ठरले ते म्हणजे सरकारचं या खेळाकडे होणारं दुर्लक्ष.
चांगला नवदूत खेळा चांगला बघून ते उश वशिल्याचा कुठल्या एखाद्या आमदाराचा, मंत्र्याचा, कोण नातेवाईक त्याचं पत्र अशी जी निवड होणे, चांगल्या खेळाला प्राधान्य द्यावं. त्या कंपनीनं सहकार्य त्या संस्था जगाने तिने द्यावं. खेळ डोळ्यावर ठेवशाने ते कुठल्या पार्टीचा, पक्षाचा, गटाचा, जातीचा, धर्माचा नको आहे. आतापर्यंत तुम्हाला तो महाराष्ट्राचा क्रीडा क्षेत्र तुम्हाला तो आहे. क्रीडा मंत्री कधीही तुम्हाला तुषान त्या कुस्ती खेळावर कुठल्या खेळात कोण जगले ते काय मिळाले ते कधी चौकशी केली नाही.
पण असं जरी असलं तरी जाणकारांच्या मते लोकांच्या, मीडियाच्या आणि कॉर्पोरेट क्षेत्राच्या मदतीनं आपणही आपल्या या अस्सल मातीतल्या खेळाला एक नवीन रूप देऊ शकतो.
गुणवत्तेची काय कमी नाही, आपल्या देशामध्ये गुणवत्ता चांगल्या प्रकारे आहे, पण हे ओळखणारी माणसं भेटली पाहिजेत, त्यांना आधार देणारी माणसं भेटली पाहिजेत. मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत, प्रायव्हेट कंपन्या आहेत, ह्याने देखील स्पॉन्सर करण्यास हातभार लावला पाहिजे, पुढे यायला पाहिजे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटनं देखील आपले जे काय थोडे बदल जे आहेत त्याच्यामध्ये बदल घडवून ह्याला अधिक महत्त्व देण्यासाठी त्यांनी पुढाकार कंपन्यांच्याकडं जाऊन त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे.
त्या मुलांना प्रॅक्टिस दिल्यानंतर आपल्याला भारतामध्ये भरपूर सुवर्ण पदक मिळते.